मला ह्या गोष्टीचं खूप छान वाटतंय की नेहमी मी कार्यक्रमाला असते, तुम्ही सर्व बघत असतात की बड्डेचा कार्यक्रम असला किंवा काही काही इतर गोष्टींच्या कार्यक्रमाला मी नाचायला जाते, तर मी पहिल्यांदा मला पुस्तक वाचायला बोलवलंय. म्हणजे मी प्रत्येक ठिकाणी नाचायला मला बोलवतात, आज असं झालंय फर्स्ट टाइम की मी पुस्तक वाचण्यासाठी मला बोलवलंय. मला खरंच खूप छान वाटतंय. सगळ्यांनाच माहिती आहे माझ्या शिक्षणाच्या बाबतीत किंवा काय, जास्ती करून पुस्तक वाचण्याची मला संधी मिळालेली नाहीये आतापर्यंत तरी. पण इथून पुढं आज आपल्या पुण्यामध्ये पुस्तक महोत्सव एवढं मोठ्या मोठ्या याच्यात भरलंय आणि ती संधी जी मला मिळाली आज, की मी विचार केला की मी कधी पुस्तक वाचत नाही, पण मी हा विचार केला की इथून पुढं मी कार्यक्रमाला जाते, मी गाडीत निवांत असते बसलेली, तो निवांत वेळ मी पुस्तक वाचण्यात घालवल आणि इथून मी पुस्तक नेईल हा मी विचार केला आणि इथून पुढे मी तेच करणार आहे. आणि मला तुम्हीच पुस्तक आता निवडून देणार आहे. छान. मी सर्वांचे खरंच खूप मनापासून आभार मानते, तुम्ही मला जी ही संधी दिली आणि ह्या संधीमुळे आज मला काहीतरी चालना मिळाली, त्या वळण मिळालं की अरे हा आपण पुस्तक वाचलं पाहिजे, म्हणून खरंच तुमचं मनापासून आभार.
आणि सगळ्यात महत्वाचं, फुलवंती सिनेमाच्या लेखिका दिग्दर्शिका आहेत, तर रिअल लाईफ मधली फुलवंतीला तिने पुस्तक द्यावं.
हा, बापरे, अरे वा वा वा,
म्हणजे ही रिअल लाईफ.
छान.
थोडं
अच्छा, म्हणजे मी फुलवंती पाहिलेलं आणि हे सेमच आहे.
हो,
इकडे इकडे इकडे
म्हणजे फुलवंतीची कला जशी भारतभर प्रसिद्ध होती, तसं गौतमी तुझी कला आणि तुझं वाचन या निमित्तानं सर्वदूर पोहोचो आणि यातून एक चांगला संदेश समाजापर्यंत जाईल.
हा हा, हाच संदेश मला
खाली बसून
बस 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 बस.
द्यायचा आहे.
नाही.
म्हणजे मला काय म्हणायचंय की मला ही आवड लहानपणापासून, मी कधी ह्या गोष्टींमध्ये गेलीच नाहीये. मी फक्त डान्स डान्स डान्स. आज काहीतरी वेगळी गोष्ट आहे की मी ती करतीये आणि इथून पुढे मी ते करणार, असं मला तुम्हाला सर्वांना म्हणायचंय. आणि सर्वांनी आवडून पुस्तकं वाचा, ही खूप छान गोष्ट आहे, यात तुम्हाला खूप काही काही शिकायला मिळतं, म्हणून मीही करणार आहे, ते इथून पुढे तुम्ही सर्वांनी करा. Thank you.
आतापर्यंत कुठलं पुस्तक वाचलंय, कुठलं आवडतं पुस्तक?
नाही, मी नाही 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 मी तेच म्हणते, मला ही संधी मिळालीच नाही लहानपणापासून. हे सर्वांनाच माहिती आहे माझं शिक्षण किंवा माझी काय स्टोरी आहे मागची. मी कधी पुस्तक शिक्षणाचं तर मला आवड म्हणजे पहिलेपासून ते मला डान्सचीच आवड आहे. तर मी हे फर्स्ट टाइम पहिल्यांदाच मी इथून पुढं हा विचार केला आणि मी इथून पुढं पुस्तक वाचायला नक्की सुरुवात करणार.
ते कुठल्या प्रकारचं पुस्तक वाचायला आवडेल म्हणजे कुठल्या?
मी तर विचार मी हा मी आता आतमध्ये जाईल आणि मी बघल की कुठलं छान आहे. मी तसंच प्रवीण दादांना म्हटलं की तुम्ही मला सुचवा की हे गौतमी तू हे वाच की हे छान आहे म्हणून मी नक्कीच ते. आणि मला असं वाटतं की मी शिवाजी महाराजांचं पुस्तक घेऊन जावं आणि ते मी आवडीने वाचल असं मला वाटतं, तर मी ते नक्की करेन.
वा वा. आज तू आलीस इकडे, कुठले पुस्तकं विकत घ्यायचे डोक्यात नाही?
नाही, असं मी काही ठरवून नाही.
ती आता मीच घेऊन जाणार आहे.
<laughs>
मी तिला माझ्याकडून अण्णाभाऊ साठेंचं फकीरा देणार आहे, कारण फकीरा पुस्तक आणि त्यातला जो लढा आहे तो लढा तिला तो वाचायला ऐकायला नक्कीच आवडेल.
नक्की नक्की नक्की.
त्यामुळे फकीरा मी माझ्याकडनं तिला देणार.
Thank you, thank you.